बाकी नेत्यांनी जे आरोप केले की तावडे 5 कोटी वाटायला गेले होते, ती बॅग सापडली, पण तिथे माझ्या गाडीत काहीच सापडलं नाही, माझ्या बाबतीत काही सापडलं नाही, तर ते प्लीज 5 कोटी राहुल गांधी आणि सुप्रिया सुळेंनी मला परत पाठवून द्यावे, कारण त्यांची माहिती म्हणे कन्फर्म होती की मी 5 कोटी घेऊन गेलो आहे, तर ते मला त्यांनी परत करावे जर त्यांना ते खरं वाटत असेल तर. मला असं वाटतं की कार्यकर्ता दिवस रात्र मेहनत करत असतो आणि कुठलाही प्रचार न करता त्याच्यावर चहा घेतला, गप्पा मारला की त्याला उत्साह मिळतो. अशा गोष्टी अनेक वेळा अनेक नेते आम्ही सगळेच करत असतो. त्याचं इतकं वातावरण स्थानिक उमेदवाराने करणं मी समजू शकतो, पण राष्ट्रीय नेत्यांनी सुद्धा या पद्धतीचं करणं याचा अर्थ लोकांना कळतं किंवा हे आता घाबरले आहेत, निवडणूक त्यांच्या हातातून जाते आहे, त्यामुळे असा काहीतरी मुद्दा बनवायचा. त्यामुळे मला विरोधी जर जबाबदार असतील तर माझे 5 कोटी परत करतील.
तावडे साहेब, खरं खोटं हा भाग वेगळा, परंतु याचा निवडणुकीवरती काय परिणाम होईल विजवी भारतीय जनता पार्टी?
मला वाटत नाही निवडणुकीत याचा काही परिणाम होईल. त्यामुळे निवडणुकीतले अनेक मुद्दे असतात, यात प्रत्यक्ष काही सापडलंच नाही आणि कुठली डायरी, ती डायरी कुणाची हे त्यांच्या बॅगेतनं काढून डायरी दाखवणार, ते म्हणणार की अमुक नाव 300. मला असं वाटतं की यातलं सगळं वास्तव जनतेला, मतदारांना समजतं.
3 गुन्हे जे दाखल झाले त्यात तुमचं विश्लेषण काय? जे 3 गुन्हे दाखल झाले
जे 3 गुन्हे दाखल झाले त्यात नंबर 1 गुन्हा की मी मतदारसंघाच्या बाहेर सायलेंट पिरियडमध्ये गेलो, हा त्यांचा एक व्हॅलिड असू शकतो, ज्याचं उत्तर माझ्याकडे आहे ते मी त्यांना देणार आहे.
अरे
नंबर 2, तिथे आम्ही प्रेस घेतले, तर जी काय तिथे लॉ अँड ऑर्डर पोझिशन झाली होती त्यात Hetendra Thakur, क्षितिज, राजन हे बोलल्यानंतर ती निवडणार म्हणून ती घेणं आवश्यक होतं. ते प्रेस घेतले, आम्ही काय प्रेस बोलवली नाही, तिथे लोक आली, त्यांना त्यांनी उत्तर दिली. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा Hetendra Thakur आणि त्यांच्या ह्याच्यावर आहे. त्यामुळे यातला FIR पैशाच्या विषयात तर माझ्यावर कुठलाच नाही.
टाळायला पाहिजे होतं असं नाही वाटत तुम्हाला?
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह के आरोप लगे आपके ऊपर
तुम्ही काल टाळला असतं तर बरं झालं असतं.
माझं असं मत आहे, मैं पुरा दूंगा, चिंता मत करो, देतो.
पैसे बांटने को लेकर।
माझं असं मत आहे की कार्यकर्ता दिवस रात्र राहुलजी मेहनत करतो, मग घरात लक्ष न देता महिनाभर तो लागलेला असतो आणि निवडणुकीच्या सायलेंट पिरियड का जायचं नाही, तर प्रचार करायचा नाही. मी 40 वर्ष राजकारणात आहे, मी 20 वर्ष आमदार होतो, मंत्री होतो, मला हे कळतं. आणि त्यामुळे मी आत असतानाचा व्हिडिओ पण आहे, काय बोललो काय नाही, जनरल हवा पाणी, जेवताना वेळेवर, चालल्यानं वेळेवर. आणि मग मतदानाच्या दिवशी कसं सील करायचं काय, असे 5-7 मिनिटं पण नव्हतं आणि ते करून निघणार होतो. तर मला असं वाटत नाही की असं काही याच्यामध्ये निवडणुकीचा मुद्दा जो असतो की तुम्ही सायलेंट पिरियड प्रचार करू नये, तो तर केलाच नाही.
तुम्ही म्हणताय सीसीटीव्ही चेक करावेत या सगळ्याचे, तुम्ही म्हणताय.
नाही, मी आज पाऊल टाक एक मुळात ते विवांता हॉटेल हे त्या ठाकूर ग्रुपचंच आहे. मग एवढा तर मी राजकीय मूर्ख नाही ना की त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पैसे वाटायला. पण त्यांनी राजकीय मुद्दा केला तो केला, मला त्याविषयी काहीच म्हणायचं नाही. राष्ट्रीय नेते यात पडतात. मी विरोधकाच्याच हॉटेलमध्ये जाऊन आम्ही पैसे वाटू इतके तर आता मूर्ख भाजपवाले राहिले नाहीत, एवढं तर समजायला पाहिजे. आणि त्यामुळे माझं पुन्हा म्हणणं आहे की तिथे माझ्याकडे एक पैसा सापडला नाही, तर जे 5 कोटी राहुल गांधी
फडणवीस और एकनाथ शिंदे ने मिलकर उनका गेम बजाया है. चलो.
बँकेत पाठवलं तरी माझी काही हरकत नाही.